शेतकरी मित्रांनो, आपल्याला तण नियंत्रण हा खूप मोठी समस्या आहे. फळबाग असेल, घास कापणी असेल, म्हणजे जनावरांसाठी चारा कापणी असेल किंवा तण नियंत्रण करणं असेल, हे खूप मोठी समस्या आपल्या शेतकरी मित्रांची सध्याच्या परिस्थितीमध्ये झालेली आहे. आणि असंच सर्च करता करता एक प्रोडक्ट मला मिळालं, तर ते कोणतं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पण जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचं आहे. हे काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पूर्ण माहिती सांगणार आहे, कसं आहे, काय आहे, कुठे मिळणार आहे, कसं मागवायचं आहे, सगळी डिटेल माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, हे ग्रास कटर आहे. आपण काय करतो, याला पाठीवर लटकवतो आणि आपण एकतर ग्रास कटिंग करतो, म्हणजे गव एकतर गवत कापतो किंवा घास कापतो. आता इथं तुम्ही पाहू शकता आपलं पलीकडं फार्म आहे, तर फार्ममध्ये गाया जवळजवळ वीस पंचवीस गाया आहेत. मग या वीस पंचवीस गायांचा घास कापणं किंवा ते रोज लेबर लावणं हे परवडत नाही, मग त्याच्यासाठी ग्रास कटर ठेवलेला आहे. पण ग्रास कटर घेताना आपण एक विचार करत नाही की कंटिन्युअसली घास कापणं किंवा वर्षानुवर्ष हे मशीन खांद्यावर घेऊन चालवणं हे एवढं सोपं नाही आहे. नंतर कमरेचे आजार, मणक्याचे आजार हे आपल्याला होतातच, म्हणजे एवढं मशीन हेवी असल्यामुळं त्या गोष्टी शक्य होत नाही. त्यात परत घास जर कापायचा असेल तर वाकावं लागतं, मग वाकण्यामुळं सुद्धा आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतोच. पण आता मी तुम्हाला अशी काही ट्रॉली दाखवणार आहे की ज्या ट्रॉलीमुळं तुमची ही सगळे समस्या सुटणार आहे आणि अगदी हलकी आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की माझे ह्या एका बोटापासून मी याला हँडल करू शकतो किंवा फक्त एका हाताने याला इकडं तिकडं वळवू शकतो, एवढी कम्फर्टेबल ही ट्रॉली आहे. तर नक्की काय आहे आणि कशा पद्धतीने याचा वापर केला आहे किंवा काय आपण याच्यामध्ये वापरलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्यवस्थित एकदा पाहून घ्या. याच्यामध्ये ब्रश कटर हा आपला आहे आणि हँडल हे ब्रश कटरचंच आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर इथं हे दोन टायर जे आहेत हे रिजि रिजिड रबर आपण ज्याला म्हणतो की ज्याला पंक्चर होत नाही, पूर्ण रबर भरलेलं आहे, पंक्चर होणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही, चिखलामध्ये फसणार नाही. आता तुम्ही इथं पाहू शकता की आता पाऊस पूर्ण पडून गेला आहे आणि याच्यामध्ये चिखल कुठं लागलेला नाही आहे, म्हणजे तुम्ही चिखलामधून सुद्धा एकदा अगदी आरामशीर चालवू शकता, कसलंही टेन्शन नाही आणि कसलंही फसत नाही. त्यानंतर इथं जर तुम्ही पाहिलं तर दोन ठिकाणी क्लॅम्प दिलेले आहेत. या क्लॅम्पमध्ये आपल्याला हा बार जो आहे याचा फिट करायचा आहे. मशीनसाठी इथे एक व्हाईट प्लेट दिलेली आहे, जेणेकरून काय होतं की आपण कंटिन्युअसली जर या मशीनला चालवत असू, म्हणजे चालवता चालवता काय होतं की त्याचा जो स्मोक आहे हा इथून बाहेर येतो आणि हा स्मोक आपल्या चेहऱ्यावर जातो, तोंडात जातो, नाकातून घशात जातो. त्यानंतर वाढणारे आजार, म्हणजे आता हे काही कार्बन मोनॉक्साईड जो आहे हा काही आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक असा घटक नाही आहे किंवा तो चांगला गॅस नाही आहे. त्यामुळं इथे एक व्हाईट प्लेट दिली आहे जेणेकरून इथून रिफ्लेक्ट होऊन तो धूर जो आहे हा बाहेर जाणार आहे. सोबत त्याची जी उष्णता असेल, म्हणजे आता साधारणतः पंधरा वीस मिनटं जर मशीन चालवलं तर गरम होतं, परंतु त्याची हीट आपल्या चेहऱ्यापर्यंत येणार नाही. त्याच्यानंतर ही फ्रेम जर तुम्ही पाहिली तर ही एम एसची चौदा गेजची ही पूर्ण फ्रेम आहे जी तुम्हाला लाईफ टाईम चालणार आहे. म्हणजे हा पाईप जरी तुम्ही पाहिला तर साधारण या पाईपसारखीच ही फ्रेमसुद्धा अतिशय जड आणि हेवी आहे. त्याच्यानंतर पूर्णपणे बनावट जी आहे ही S G B agro industries या कंपनीची आहे, जी बँगलोर स्थित ही कंपनी आहे. आता याच्यामध्ये फायदा काय होणार आहे पहा. आता ही हँडल करण्यासाठी अतिशय सोपी आहे, म्हणजे तुम्ही चालता बोलता मागे पुढे मागे पुढे अगदी आरामात करू शकता. लेडीजसुद्धा याला अगदी आरामात चालवू शकतात. याच्यामुळं फायदा काय होतो तर एकतर पहिली गोष्ट तुमचा कमरेचा जो त्रास आहे हा पूर्णपणे मिटला जातो, कमरेला कसलाही त्रास होत नाही आणि तुम्हाला शारीरिक कष्ट जे आहेत हे तुमचे याच्यामधून कमी होणार आहेत. त्याच्यानंतर हा जो कटर आहे यालाही ही ट्रॉली येते, परंतु जो दुसरा जो कटर येतो तर त्यालाही एक वेगळी ट्रॉली या कंपनीकडे असते. त्यामुळं तुम्हाला जर दुसरी ट्रॉली पाहिजे असेल तर तुमचा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर दिला आहे, ज्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती घेऊ शकता. याच्या पलीकडे आपल्याला काय होतं की बऱ्याच वेळा हे समस्या जाणवतात की मशीन चालू केल्यानंतर व्हायब्रेशन होतं. मग व्हायब्रेशन जर होत असेल तर लेडीजला चालवायला थोडंसं जड जातं किंवा जे एजेड पीपल आहेत, जे पंचेचाळीस वर्षापेक्षा पुढची व्यक्ती आहेत किंवा ज्यांना काही त्रास असतो किंवा आजारपण असतं तर ते त्याला चालवू शकत नाहीत. परंतु ही एक अशी ट्रॉली आहे जी व्हायब्रेशन फ्री आहे. आपण याचा वापर पलीकडे घास आहे तिकडं पण आपण याचा वापर केला आहे, आता गवतावर पण आपण याचा वापर केला आहे. तर कसलंही व्हायब्रेशन या ट्रॉलीमध्ये किंवा या ट्रॉलीमुळे कसलंही व्हायब्रेशन होत नाही. त्यामुळं कोणतीही छोटी मुलं, महिला आणि वयस्कर मंडळी ही सगळी ह्या मशीनला चालवू शकतात. आणि विशेष म्हणजे याचा बॅलन्स एवढा छानपैकी मेंटेन होतो की म्हणजे अक्षरशः एक छोटा मुलगासुद्धा याला सहज हँडल करू शकतो, एवढा हा चांगला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हे मागवायचं कसं, तर आता हे मागवण्यासाठी तुम्हाला काही ॲडव्हान्स पे करावं लागतं का, तर नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जे पोस्टल चार्जेस असतो, म्हणजे आता साधारण कुठून जर येणार असेल तर साधारणतः तीनशे चारशे रुपये पोस्टल किंवा कुरिअर चार्जेस असतो, तोच फक्त तुम्हाला पे करायचा असतो. बाकीचं जे चार्जेस असतात हे तुम्हाला घरी आल्याच्यानंतर म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी हे ही जी ट्रॉली आहे तर ही अवेलेबल होते. मला ही त्याच पद्धतीने आले ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतोय. आणि विशेष म्हणजे हा पहिला प्रयोग आहे जो ट्रॉलीला आपण याच्यावर जॉईन केला आहे. या परिसरामध्ये सोडा, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मला असं वाटतं की ही कोणाकडे ट्रॉली नाही आहे. ही मागवली याच्यासाठीच की बऱ्याच वर्षापासून, आता दोन हजार अकराचं हे मशीन आहे, तुम्ही याची कंडिशन पाहू शकता. अकरा पा सालापासून म्हणजे आज जवळजवळ चौदा वर्ष झाली, एक व्यक्ती रोज आपल्या खांद्यावर हे मशीन घेऊन जवळजवळ वीस ते पंचवीस गायांचा घास कापते. मग तुम्ही विचार करू शकता त्या मणक्याची, त्या पाठीची काय अवस्था होत असेल. म्हणजे दर महिन्याला डॉक्टर दाखवणं, गोळ्या घेणं, इंजेक्शन घेणं, ह्या ज्या समस्या आहेत ह्या ट्रॉलीमुळे पूर्णपणे सुटल्या आहेत. तर थोडंसं खर्चिक असेल नक्कीच, पण तुमचा त्रास जो आहे हा कायमस्वरूपी संपणार आहे. तर तुम्हाला जर हे मशीन घ्यायचं असेल तर कुठून घ्यायचं आहे, तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, S G B agro industries, Belgaum, Karnataka या ठिकाणची ही कंपनी आहे, जिथून तुम्ही हे ही ट्रॉली तुम्ही मागवू शकता. आणि विशेष म्हणजे आपण याची ट्रायलसुद्धा तुम्हाला घेऊन दाखवणार आहेत. आता याला आपण पुढं जर तुम्ही पाहिलं तर पुढं आपण रबर लावलेले आहेत, तर हे आहे ग्रास कटिंगसाठी, म्हणजे थोडक्यात गवत कापण्यासाठी, घास कापण्यासाठीची प्लेट असते, ती प्लेट आपण काढून ठेवली आहे. आपण दोन्हीही पद्धतीने ट्रायल केलं आहे. त्यामुळं तुम्हाला जर घास कापण्यासाठी जर हे मशीन वापरायचं असेल, म्हणजे या मशीनसाठी ट्रॉली वापरायची असेल तरी तुम्ही ही ट्रॉली मागवू शकता, किंवा तुम्हाला ग्रास कटर जरी यूज करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही या ट्रॉलीचा वापर करू शकता.
शिवाय तुम्हाला असं वाटतं की आपल्याला आपल्याकडं कटर पण नाही आहे आणि आपल्याकडं ट्रॉली पण नाही आहे, तर S G B agro industry यांच्याकडे तुम्हाला कटर पण मिळतो, म्हणजे ग्रास कटर पण मिळतो आणि ट्रॉलीसुद्धा त्यांच्याकडं तुम्हाला मिळते. म्हणजे बरीचशी रेंज त्यांच्याकडं आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची वेबसाईट पण देतो आहे, ज्यावर तुम्ही जाऊन पाहू शकता की कोणते कोणते मटेरियल त्यांच्याकडे मिळतात आणि तुमच्या सोयीनुसार किंवा तुमचं काम म एकदम सोपं करण्यासाठी तुम्हाला जे इम्प्लिमेंट्स जे तुम्हाला लागतात ते तुम्ही तिथं जाऊन सर्च करू शकता आणि त्यांना मागू शकता. शिवाय ट्रस्टेड आहे आणि फायद्याचं आहे, त्यामुळे हे नक्की तुम्ही वापर करा आणि तुमचा जो त्रास आहे हा शंभर टक्के तुम्हाला सुटणार आहे. कारण आज एक डाळिंबाची बाग जर पूर्ण तणमुक्त करायची असेल तर साधारण एक दिवस तरी अगदी आरामात जातो, शिवाय होणारा त्रास वेगळा. त्यापेक्षा जर ही ट्रॉली वापरली तर तुम्ही एकदा मशीन चालू केलं आणि मशीनचं एक्सलेटर एकदा दिलं की तुम्हाला फक्त चालू चालूमध्येच फक्त या मशीनला फिरवायचं आहे. म्हणजे एवढी स्मूथ आणि एकदम सोपी अशी मशीन आहे जी तुम्ही मागवू शकता. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला पुढे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.